तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
अवघ्या काही दिवसाच बाप्पाचे घरोघरी आगमन होईल. सध्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे मोठ्या थाटामाटात आगमन झाले आहे. अनेक कार्यशाळांमध्ये गणपतीच्या मूर्त्यांना शेवटचे रंगकाम देणे सुरू झाले आहे. यंदा गणेश चतुर्थीचा हा सण 7 सप्टेंबरला शनिवारी असणार आहे. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची आराधना केली जाते. गणेशाला विघ्नहर्ता म्हणूनही ओळखले जाते. जर तुम्ही देखील पहिल्यांदा बाप्पाची मूर्ती घरात बसवत असाल तर वास्तुशास्त्रानुसार हे नियम लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना आपल्या काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. मूर्ती चुकीच्या ठिकाणी स्थापन केल्याने आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. श्री गणेशाची मूर्ती ही वास्तुनुसार ईशान्य कोन, पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेला असायला हवी. गणपतीची मूर्ती घराच्या दक्षिण दिशेला लावू नये. तसेच शौचालय, डस्टबिन, स्टोअर रूम, पायऱ्यांखाली अशा ठिकाणी गणपतीची मूर्ती बसवू नका. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरात आणताना ललितासनात बसलेल्या स्वरूपात असायला हवी. अशी मूर्ती शांततेचे प्रतीक दर्शविते. यामुळे घरात सुख, समृद्धी कायम टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरी आणताना त्याची सोंड कोणत्या दिशेला आहे हे लक्षात ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची सोंड ही नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असायला हवी. अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. वास्तुशास्त्रानुसार गणपतीच्या डाव्या हातात मोदक असायला हवा, तर त्याच्या चरणाजवळ मूषक वाहन असायला हवे. उजव्या हाताची 3 बोटे उघडी आणि पहिला बोट अंगठ्याला स्पर्श करणारा असावा. शास्त्रानुसार गणपतीच्या मूर्तीचा रंग हा पांढरा किंवा शेरध असायला हवा. पांढरा रंग नेहमी जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करतो, तर शेरध रंग हा आत्मविकासाची इच्छा पूर्ण करतो.